जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी.
आणि मी कविता, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर पहा, आता म्हणजे आमचं सगळं काम पण आवरलं होतं आणि लागलं होतं स्वयंपाकाला. तर म्हणलं आज बाहेरच स्वयंपाक करायचा होता चुलीवरती आणि शंभू त्यांचं पण खेळायचं चालू आहे. तर ताईनं आत्ताच चूल पेटून घेतली आणि आम्हाला मस्त अशी करडीची भाजी करायची होती. आज होता बाजार आमच्या गावचा आणि मम्मीनं भाजी आणलेली होती.
तर बघा किती मस्त अशी ताजी ताजी आपली करडीची भाजी आहे. तर आपल्याला मस्त अशी हातीव भाजी बनवायची आहे. तर म्हणलं चला छोटीशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया आणि आम्हाला मस्त अशी हातीव भाजी बनवून घ्यायची आहे.
काय झालं?
तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भाजी खायची हा
तर चला लगेच आता सुरुवात करून घेणार आहे.
नको, खायची नाही ती.
तर आज मस्त अशी म्हणलं करडीची भाजी बनावा हाटीव. तर त्यासाठी आम्ही दोघी चालू आहे तयारी आणि थोडंसं वारं पण सुटलेलं आहे आता. तर कविता चाललेलं आहे आता भाजी कापून घ्यायचं आणि म्हणलं मग तवर एका मसाला काढून घ्यावा. मिरच्या
कढई तापायला ठेवली ना तोपर्यंत आहे ना शेंगदाणे भाजून घ्या.
हा शेंगदाणे भाजून पाणी गरम करायला ठेवते लगेच.
मग पाणी गरम करायला ठेवा. वारं लई सुटलं.
हा ना, आज वारं जरा जादा सुटलं.
तुझ्या अभ्यास झाला का?
अरे अभ्यास केला का? हा
हा, काय दिलं होतं आज मॅडमनी?
शेंगदाणे खाती काय? शेंगदाणे काय चालले शंभू बाय ना.
शंभू इकडे बसला. शंभू पाहिला कस बसला, कोंबडा बिमडा पडला, कोंबडा पाडला.
पहा आता शेंगदाणे पण भाजून घेतले आणि पाणी गरम करायला ठेवलं लगेच कढाईमध्ये, कारण आता कविताची भाजी पण आता कापून झालीच आहे, शिजायची आपल्याला लगेच.
झाली ना. शंभू पाहायला वेळ लागल. तर इकडे चालू होतं याचा मसाला काढायचं आणि पाणी पण गरम झालं पा. तर आपल्याला लगेच भाजी चांगली धुवून पाण्यामध्ये टाकायची शिजायला. मसाला ते काढूस तर भाजी पण शिजन.
आणि पाणी थोडंसं जास्तच गरम होऊन द्यायचं, कारण आपल्याला शिजून घ्यायची भाजी, त्यामुळं उकळी आली तरी बी चालेल पाण्याला. तर लगेच आता भाजी शिजायला टाकून दिलेली आहे आणि तोपर्यंत आपला मसाला पण काढून होईल.
तरी झाला का मसाला काढून?
हा हे काय मसाला काढला, तू लसूण सोलून घे फोडणीसाठी आणि
हे काय लसूण सोललं त्याच्यामध्ये जिरे टाकते.
हा जिरे टाक ना.
भाजी जरा जिरे टाकले ना मसाल्यामध्ये वाटायला तर भाजी लई भारी लागते बरं का.
वाटून घ्यायचे आणि फोडणीला बी टाकायचे.
फोडणीला पण टाकायचे आणि जो आपण लसूण सोलितो का ते लसूण पण फोडणीला भरपूर टाकायचं, मग भारी लागते भाजी.
हा आणि काय वाटायला घेतला तर शेंगदाणे थोडेसेच घेतलेले मी, कारण आपल्याला हटून भाजी करायची आहे. आणि आपण कलडीची भाजी हाटेव करताना त्याच्यामध्ये डाळीचं पीठ वापरीत राहतो, त्यासाठी मग भाजी घट्ट होते.
म्हणजे तेच त्याच्या राहतं, कोणी डाळीची पण पीठ टाकीत, नाही तर मग बाजरीचं.
शेंगदाणे कमी. हा, पण घट व्हायसाठी टाकीतो, तर मग शेंगदाणे थोडे कमीच घालायचे असं.
हा. तर आपली भाजी पण शिजत आली, थोडी बाकी होती. तर भाजी शिजूस तर ते म्हणे की मी मसाला वाटून घेते. तर ताईचं तेच चालू आहे बघा, पाटेवरचा मसाला वाटायचं. आणि पाट्यावर जरा मसाला वाटीला ना तर भाजी पण खायला भारी लागती.
तर मस्त आता याच्यामध्ये पाट्यावर मसाला वाटून घेते. मिरच्या बी घेतल्या, लसूण, जिरे आणि मीठ.
आणलं मसाला वाटून?
हा, मसाला वाटून झाला.
भाजी पण शिजली.
शिजली का?
हम्म. पाणी काढून घेते त्याच्यामधलं.
हा, गरम बरं का दमाने. तर हेच पाणी आपल्याला भाजीला वापरायचं आहे, कारण मग हे पाणी नाही ना म्हणजे आर कुत्र्याला राहतो कलडीच्या भाजीचा, तर एकदम भारी भाजी लागती.
तुम्ही ना भाजी हटून घ्या तर लोक, मी फोडणी टाकते, मग तेल तापायला ठेवते.
तर एक पातेल्यात भाजी बी काढून घेतली आणि कविताचं तिकडे चाललेलं लगेच आता फोडणीला टाकायचं, कारण लवकर भाजी करून घ्यायची. वारं बी आता सुटलेलं आहे थोडं थोडं. तर म्हणलं मस्त अशी पातेल्यात भाजी घोटून घ्यावा. ही पहा आता मस्त अशी शिजली पण. तर भाजी पण मी आता सगळी मस्त घोटून घेतली आणि त्याच्यात आपल्याला थोडंसं डाळीचं पीठ टाकायचंय, अंदाजानुसार टाकायचं, म्हणजे घट आपल्याला जास्त जेवढी भाजी पाहिजे तेवढी. आणि मस्त असं घोटून आणि त्याच्यानंतर लगेच हा मसाला आहे का तो पण याच्यात मिक्स करून द्यायचा.
तर आपलं तेल पण तापलं आणि ताईचा मसाला ते मिक्स करूच तर मी आता फोडणी टाकणार आहे. लसूण चांगलं लाल होऊन द्यायचं आपल्याला.
घे ना बाई बाई. नको ना.
तर लसूण आणि जिरे पण चांगले लाल झाले ते आणि आपल्याला भाजी टाकायची आता. तर भाजी आपल्याला आता टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर भाजी चांगला कडी येऊन द्यायचा.
तर भाजी पण टाकली आणि आता भाजी फक्त कडे येऊन द्यायचं आपल्याला आणि त्याच्यानंतर भाकरी करायच्या.
हा, यासोबत आपण मस्त अशा गरमागरम बाजरीच्या भाकरी बनवणार आहे.
तर पहा, आपल्या भाजीला मस्त कड पण आलेला आहे आणि भाजी खाण्यासाठी तयार पण झाली. तर लगेच आता भाकरी टाकायची आहे. तर भाकरी करून घेणार आहे आता लगेच.
तर आताच भाजी पण झाली आणि आता चुलीवर मस्त आता बाजरीच्या भाकरी करून घ्यायच्या आहे.
तर बघा, भाकरी पण झाल्या त्या आणि आता सगळेजण बसलेले आहे जेवायला. तर आता लगेच ताट करायचे. शंभू, तुला जेवायचा? बस. सोनपापडी, आता चला ना.
चंग्या पाहते.
तर बसलेले आहे सगळे आता जेवण करायला आणि मम्मी न त्या पण. तर इकडं शिंगीच्या आत्या पण आल्या त्या.
आज का पालकाची भाजी करडीची.
काय झाली हो करडीची भाजी?
भारी झाली ना.
भाऊ, काय झाली भाजी मग?
चांगली झाली, एक नंबर आहे.
एक नंबर आहे का?
हाटे भाजी भारी लागती मस्त बाजरी भाकरी त्यासोबत.
हा.
भारी झाली,
तर आमचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.